एकटा उमेदवार, एकटा उमेदवार.
उतरायचं नाही गाडीतून, उतरायचं नाही गाडीतून.
dhananjay munde साहेबांचा.
मित्रांनो, सत्ताधारी असो की विरोधक, कोणीही असो, पवार असो, शिंदे असो, फडणवीस असो, मुंडे असो, कोणीही असो, गुंड पाळणे ही राजकारणातली परंपरा निर्माण झालेली आहे. कोणी एक बोट dhananjay munde यांच्याकडे करत आहे तर दुसरं बोट पवार यांच्याकडे करत आहे, तर तिसरं बोट देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करत आहे. अगदी काँग्रेसमधील, राष्ट्रवादी काँग्रेसमधील अनेक नेत्याकडे सुद्धा अशा प्रकारचे बोट जाऊ शकतात आणि त्यामुळे dhananjay munde यातून वाचू शकत नाहीत. मित्रांनो, हा व्हिडिओ अत्यंत अत्यंत भयानक आहे, लोकशाहीला काळीमा फासणारा आहे. dhananjay munde यांना जी लीड भेटलेली आहे 1,42,000ची, जर तिथं ओरिजिनल मतदान झालं असतं, लोकांना दहशतमुक्त मतदान जर करू दिलं असतं, लोकशाही पद्धतीने लोकांना ज्याला वाटतं त्याला मतदान जर करू दिलं असतं तर dhananjay munde 100% विजयी झाले असते, याबद्दल शंका नाही. परंतु त्यांची लीड ही 30 ते 40 हजाराच्या वर गेली नसती. आणि मित्रांनो, हा आरोप नाही, लोकांना दहशतमुक्त पद्धतीने मतदान करू द्या, मग बघा. आणि मित्रांनो, हे संपूर्ण परळी तालुक्यामधलं चित्र आहे, इतक्या प्रकारची गुंडगिरी. आणि मित्रांनो, इथं पोलिसाला सुद्धा किंमत नाही. म्हणजे जर कायदा आणि व्यवस्था एखादा सर्वसामान्य माणूस त्याच्यावर जर कोणी दादागिरी करत असेल, दहशत करत असेल, त्याच्यावर अन्याय करत असेल तर तो दाद मागायला पोलिसाकडे जाणार. परंतु मित्रांनो, येथे तू कशाचा पोलीस, म्हणजे येथे पोलिसालाच कोणी विचारायला तयार नाही. म्हणजे पोलीसच जर दहशतीमध्ये असेल तर ज्याच्यावर अन्याय झालेला आहे तो माणूस कुठं जाणार आणि कुणाला दाद मागणार? म्हणजे पोलीस मजबूर आहेत, पोलीस लाचार आहेत, पोलीस हताश आहेत.
आणि कुणाकडे जाणार? आता dhananjay munde यांच्याकडे जावं, आमदाराकडे जावं, तर ही सगळी आमदाराचीच माणसं, आमदाराच्या अवतीभोवती आमदारासाठीच काम करणारी, आमदारासाठीच बूथ ताब्यामध्ये घेणारी. आणि हे उघड उघड आहे, लपून छपून नाही. आणि याच्या विरुद्ध बोलायचं नाही तर कोणाविरुद्ध बोलायचं? बोललं तर यांचे काही कार्यकर्ते असे म्हणतात, मुळशी पॅटर्न पहा, पवारच्या राज्यामध्ये पहा, थोरल्या पवाराकडे पहा. अरे थोरल्या पवाराच्या विरोधात तुम्ही बोला, 100% बोला, आम्ही समर्थन करू, 100% समर्थन करू. थोरले पवार, धाकटे पवार, फडणवीस, शिंदे दोषी आहेत म्हणून dhananjay munde दोषी नाहीत असं होऊ शकत नाही. मित्रांनो, मी अगोदरच त्यामुळे सांगितलं, हे सगळे एकाच माळेचे मणी आहेत. आणि परंतु मित्रांनो, इतर मतदारसंघामध्ये, किमान पवाराच्या मतदारसंघामध्ये, इतर मतदारसंघामध्ये लोकांना भयमुक्त मतदान तरी करता येत आहे, परंतु परळीमध्ये लोकांना भयमुक्त मतदान सुद्धा करता येत नाही. म्हणजे एखाद्याकडे जर खरोखर जनमत असेल, जनभावना असेल, तरी सुद्धा त्या जनभावनेचा जर आदर होत नसेल तर लोकशाही शासन व्यवस्था अस्तित्वात आहे का? तुम्हीच उत्तर द्या कमेंटमध्ये. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय हिंद.
शांत राह रे, कशाला शांत राह रे, कशाला माझ्या संग राहिला तुम्ही?